नमस्कार मित्रांनो. तर मित्रांनो, हे बघा आमचे हापूस आंबे हे बघा लागले आहेत, पण खूप कमी असं यंदा.
यावर्षी आंबे खूप कमी लागले.
तर आम्ही काय या कलमावर फवारणी वगैरे काय करणार ना औषधांची, त्याच्यामुळे आंबे काय मोठ्या प्रमाणात लागाक नाही आहेत.
पिकलो वर.
जे काय लागले आहेत ते नॅचरल असत, नैसर्गिकरित्या लागलेले हापूस आंबे असत.
तो फुडलो तो तोंडासमोर तो तो काढ.
हे बघा, एकूण चार आंब्याची कलमं आम्ही लावली हो. त्याच्यात तीन हापूसची असत आणि एक केशरचा असा. त्यापैकी एक हापूसचा आणि एक केशरचा आहे, दोघांकाच आंबे लागले आहेत. आणि बाकीचे दोन जे अजून लहान असत त्यांका अजून लागणार नाही.
उद लागत नाही भाऊ.
हापूसचे जास्त नाही, विशेष आंबे आमका हे मग मिळाले होत. आणि आता केशरच्या कलमाचे आंबे काढतो. ह्या कलमात गेल्या वर्षी खूप आंबे लागले, जवळजवळ शंभर एक लागलेले, पण यावर्षी मात्र काय लागाक नाही आहेत, खूप कमी लागले.
पुढे घे खम्याला. अरे काढ सगळे टकलीवर. किती दोन हे बा केशर आंबे, केशर आंबे,
केशर उंत का फेशर उंत?
केशर हे बरे लागणार नाही एवढे, काय खास नाही. नाही रे.
मित्रांनो, आता आमचे आंबे काढून झालेले आहेत. हापूसचे वीस एक आणि केशरचे दहा पंधरा आंबे आमका मिळाले. चला तर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे चॅनल सबस्क्राईब करू विसरा नको.
चला.
धन्यवाद.